जय हिंद. आम आदमी पार्टीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष माननीय धनंजयजी शिंदे मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मसाजोगचे सरपंच अ, स्वर्गीय अ, संतोषजी देशमुख यांच्या अमानुषपणे जी हत्या झाली त्या हत्येच्या निषेधार्थ बीड जिल्ह्यातील कानून व्यवस्था, बीड जिल्ह्यात होत असलेल्या लूटमार, बीड जिल्ह्यात होत असलेली किडनॅपिंग, बीड जिल्ह्यात होत असलेला अन्याय, महिलांचा अपमान, महिलांवरती अत्याचार या सर्व गोष्टींना घेऊन बीडमध्ये अठ्ठावीस डिसेंबर रोजी सर्वपक्षीय जो निषेध मोर्चा निघणार आहे, या मोर्चामध्ये आम आदमी पार्टीचे अ, नेते देखील सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर अ, मराठवाडा प्रमुख, अ, सर्व जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष हे सर्व या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपला रोष, सरकारवरती असणारा राग व्यक्त करणार आहेत. तरी सर्व बीड जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी व सामान्य नागरिक यांनी या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं ही विनंती करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.